आपल्या प्रत्येकाच्या घरात एक न सांगितली जाणारी पण दररोज जगली जाणारी एक गोष्ट असते. ती म्हणजे सकाळची स्वयंपाकघरातली धडपड. स्वयंपाकघरात हलकासा उजेड पडतो, चहाचा गंध हवेत पसरतो आणि कोपऱ्यात ठेवलेल्या रेडिओवर एखादं जुनं गाणं मंद आवाजात वाजायला लागतं. त्या गाण्याच्या तालावर आपला दिवस सुरू होतो. पातेल्यांची खणखण, फोडणीचा सुगंध आणि मनात शेकडो विचारांची गर्दी. कुणासाठी पोहे, कुणासाठी दूध, तर कुणासाठी डबा अशी तारेवरची कसरत चालू असते. या सगळ्या गडबडीत आपण स्वतःसाठी मात्र एक मिनिटही थांबत नाही. पण या सगळ्यात कधीकधी रेडिओवरचं गाणं आपल्या मनाला हळूच स्पर्श करतं आणि तेच मन त्या सुरांमध्ये कुठेतरी हरवतं. कधी आईची आठवण येते, कधी लग्नानंतरची पहिली सकाळ आठवते, तर कधी कॉलेजचे दिवस आठवतात. गाणी बदलतात, दिवस बदलतो, पण स्वयंपाकघरातलं हे आपलं छोटंसं विश्व मात्र कायम राहतं. तुम्ही ऐकता का अशी रेडिओवरची गाणी? मला कमेंट करून नक्की सांगा.